<laughs> कुठे होतात सकाळी सकाळी हा बायको माणसी सकाळ सकाळ काय करते ग झुपिथून उठतात हा झूप उठल्यानंतर काय करते ब्रश करतात रे बाबा ब्रश आधी आधी

तू लग्न केलं एवढं थाटा माटा म्हणजे मला लग्नाला तुम्हाला लग्नाला बोलून काय बघे नाही दहा रुपयाचा आणि पन्नास रुपयाची बुंदी खाऊन जाणार आबा चिंब रान साध पाणी वाटते माहिती आ, पड़ते हा? आ, आबा आशीर्वाद की अष्टपुत्र सौभाग्यवती वाल <laughs> तुझा पती लक्ष्मी जातील म्हणजे तुझी बायको ही आख्या गावाला हा? तू लिहून दाखवली अच्छा लिहून दाखवली बरोबर फक्त गावातला एकच माणूस आहे की तिथं तो बायको दाखवली नाही मी पहिलीच सांगितलं होतं ह्यांना की आपण गावात सगळ्यांचं दर्शन घेतलंय आबांचं दर्शन घेतलं पाहिजे पण हे म्हणले की अख्ख्या गावात आबा सारखा चांगला माणूस कोणी नाही तुम्ही एक काम करा हा हा ब्लाऊज आहे ना ह्या आणि ते अश्विनी टेलर आहे ना त्यांच्याकडनं हा उसून आणा टाईट होतोय हा ब्लाऊज मला बायकोने काम सांगितलंय बंपर बंपर आणि उसवाय लावले जंपर <laughs> आणि तुझ्या मायला तुझी बायको आहे लय मोठ्या डम्पर काय बाई <laughs> काय करावे नवऱ्याच दहा मिनिटाचं काम आहे ब्लाऊज उसवायला पाठवलंय अजून आला नाही दोन तास झाले वाट बघत बसले मी तो आबा बिचारा वाट बघत बसला असन सगळं आमचं लई भोळा लई भोळा लई भोळा सदाचा बाईकोवर आबान डौला हा यो घरला कोलं मंडुळे ए मंडुळे हा लहा बच्चा घरी एकटिस गेली का काय हा यो क्या बात एकटे एवढा दलिंदर माणूस आहे आता काय करन अब मेरी बाईको गई इज्जत खतरे में है कायो मंडुळे